आणि या कोरेगाव पंचक्रोशीतील किनी आणि या किनी पंचक्रोशीतील सर्वात मोठी यात्रा जी संपन्न होते ती श्री साखरगड निवासिनी आई यमाई देवीच्या यात्रेनिमित्त किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये जवळपास 450 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या स्पर्धेची शोभा वाढवली, त्या सर्व सहभागी स्पर्धकांचं प्रथमतः यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आणि नुसतं सांगितलं नाही तर यात्रा कमिटीने एक चांगला निर्णय घेतला. कालच गट जाहीर झाले आणि गट जाहीर करत असतानाच पहिल्या गटात 7 गाड्यानंतर 8-8 गाड्या पाहणार होत्या, परंतु यात्रा कमिटीने बॅनरवरती 7 बक्षिसं दिलेली होती. पण यात्रा कमिटीनं सर्वांच्या आग्रहास्तव क्रांतिकारी पाऊल उचललं आणि 8 बक्षिसं डिक्लेअर केली. त्यांनी सांगितलं की 8 गाड्या असतील तर 8च बक्षीस आम्ही देणार आणि त्यांनी या ठिकाणी एक नवीन सुरुवात केली. जेवढी बक्षीस असतील तेवढ्या गाड्या गटामध्ये पाहायला पाहिजेत आणि 8 बक्षिसं त्यांनी जाहीर केली. त्याबद्दल यात्रेचं मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन केलं त्याबद्दल यात्रा कमिटीचा मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून ज्यांनी सुंदर काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव, आपलं देखील यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. निकाली पंच सुशांत पैलवान कुंटे, कार्लोस पैलवान जाखणगाव आणि यात्रा कमिटी आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर लाईव्ह प्रेक्षेपण ज्यांच्या माध्यमातून प्रक्षेपित करण्यात आलं ते STC YouTube चॅनलचे सर्व सर्व असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर खाली पट्टीला ज्यांचं शूटिंग होतं तात्यासाहेब ननवरे, तात्या शर्यत पुणे यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद. नंबर टेकर म्हणून सुंदर काम पाहिलं नंदकुमार धुमाळ भाकरवाडी आणि रामभाऊ कोलकर शेणवडीकर, आपल्या दोघांचे देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं सुंदर असं समालोचन केलं त्यांचे प्रताप तात्या जांभूर्णे आणि सर्वांचं पुन्हा एकदा युट्यूब मैदान रिपोर्टर असेल, changbhal स्पोर्ट्स असेल आणि इतर कोण असतील त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजच्या मैदानाचा निकाल जाहीर केला जातो.
साखरगड निवासिनी आई यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य ओपन मैदानातील फायनलचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिले आणि तो निकाल या ठिकाणी घोषित केले जात आहे. आजचं मैदान सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळेल गाडी Shrinath Prasanna Mauli KGF Wathar colony Bhade, deputy sarpanch Vijay Gaikwad Chanchali या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ प्रसन्न माऊली KGF Wathar colony Bhade यांच्या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान महेश काका डोंगरेवाई, उपसरपंच विजय गायकवाड चंचळे आणि प्रकाश दैवत चंचळे यांचा महाकाल आणि त्याच्यासोबत सदाभाऊ कदम मास्टर रेठरे यांचा ठाकूर उर्फ राजा. सुंदर अशी गाडी महाकाल आणि राजाची आजच्या या किनीकरांच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी किताबाची 8व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. आई यमाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी जय हनुमान ग्रुप आरफळ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या बैलगाडी मालकाने या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये गुलालास पात्र होण्यासाठी जवळपास 2 वर्ष संयम राखला आणि आज या ठिकाणी ती गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र झाली. जय हनुमान ग्रुप आरफळ, सुमित पवार आरफळ यांचा तुफान आणि त्याच्यासोबत स्वराज नितीन भोपी आंबोली पनवेल, नितीन बुलावली बुलावलेवाडी, पप्पू मदने बोबडेवाडी विसापूर यांचा शिवराज. शिवराज आणि तुफान आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली. आई तुळजा भवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव आणि हर्ष कुंदन कवडेवाडी यांचा लक्षात 40-40 पाहिला आणि त्याच्यासोबत विकास सेठ राठोड पोरगाव तांडा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा चेंडू पाहिला. चेंडू आणि लक्षा आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
यमाईदेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी यमाईदेवी प्रसन्न सनपाने या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यमाई देवी सनपाने या नावावरती नसीब आजमवलं. डावीला पळाला सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, दत्तात्रय जाधव पुसेगाव, बापूसेठ जाधव पुसेगाव, रिदान बंटीसेठ म्हात्रे आणि सुशील दादा हगवणे भुकुम यांचा पक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गोविंद शिंदे आखाडे हुमगाव, 22 एकर कोला ग्रुप चिंचपाडा यांचा ब्लॅक टायगर बाजी पळाला. बाजी आणि पक्षा आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळेल गाडी श्रीनाथ प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप कारुंडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीनाथ प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप कारुंडे आणि अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहिला आणि त्याच्यासोबत श्री बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाहिला. अर्जुन आणि चिक्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी लढत झाली 2 आणि 3 साठी. भव्य आणि दिव्य मैदानातील 2 आणि 3 साठी या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. तो लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने साठी 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी बाळसिद्धनाथ प्रसन्न शर्यत ग्रुप सांगवी या गाडीचा तिसरा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला नवा चेहरा बाळ सिद्धनाथ प्रसन्न शर्यत ग्रुप सांगवी आणि बावऱ्या ग्रुप सांगवी यांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबत पाहला सागर मधने नितीन ड्रायव्हर आवारवाडी आणि गुड्डू दादा म्हात्रे सागाव डोंबिवली यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. पक्ष आणि बावऱ्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
यमादेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी कुमारी आरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय घाडगे फौजी शिरसवडी यांची रायफल आणि त्याच्यासोबत पाहिला सरपंच केरबा शेठ मोडक, शहरात संदीप शेठ उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सुंदर आणि रायफलची आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली बाळूडावर मांडवेकरांनी.
महाराष्ट्र केसरी भव्य आणि दिव्य यमादेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी सौ जयश्रीताई बाळासाहेब फाळके सातारा पाडळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सहभागी जयश्रीताई बाळासाहेब भोसले माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा पैलवान पाहिला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कोटिंबे कर्जत, सागर शेठ फाळके, अमर शेठ फाळके सातारा यांचा पुष्पा पाहिला. पुष्पा आणि पैलवान. जयश्रीताई बाळासाहेब फाळके माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा पैलवान पाहिला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कोथिंबीर कर्जत, सागर फाळके, अमर फाळके सातारा यांचा पुष्पा पाहिला. पुष्पा आणि पैलवान या मैदानातील महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.